बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी Nagpurात समोर येते. Nagpurच्या बुटीबोरी एमआयडीसी मधील कंपनीमध्ये अपघात झालाय. बुटीबोरी येथील अवादा कंपनीमध्ये निर्माणाधीन टाकी कोसळली आहे आणि यामध्ये तीन कामगारांचा मृत्यू झाल्याचं समजतंय. अवादा ही सोलर पॅनल निर्मितीची कंपनी आहे. Nagpur ते चंद्रपूर महामार्गावरील बुटीबोरी येथील नवीन एमआयडीसी परिसरामध्ये या कंपनीचं निर्माणाधीन काम सध्या सुरू आहे आणि तिथेच हा अपघात घडलेला आहे. दरम्यान या दुर्दैवी घटनेमध्ये तीन कामगारांचा मृत्यू झालाय. अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रवीण मुधोळकर आपल्यासोबत आहेत. प्रवीण, ही घटना नेमकी कशी घडली आहे आणि तीन जणां कामगारांचा मृत्यू झाल्याचं समजतंय, या सगळ्या संदर्भात काय अपडेट आहे?
Nagpur चंद्रपूर रोडवरती ॲडिशनल बुटीबोरी M I D C area आहे आणि त्या ठिकाणी आवाडाचा हा प्रकल्प तयार होतोय. पाचशे एकर परिसरामध्ये आवाडा कंपनीनं ही फॅसिलिटी उभी करताय. सोलर पॅनल निर्मितीचा हा प्रकल्प आहे आणि या ठिकाणी या ज्या टाक्या दिसतात या टाक्यामधली एक टाकी जी आहे तिचा ती कोसळली आणि त्यामुळे या परिसरामध्ये पाणीच पाणी झालं आणि याच्यामुळे तीन कामगारांचा दबून मृत्यू झाला आणि आठ कामगार जे आहे ते जखमी झालेले आहे. पाचशे एकरात ही फॅसिलिटी तयार होत असल्यामुळे पाणी मोठ्या प्रमाणात लागतं. रामा डॅम जवळच आहे आणि एम I D सीला रामा डॅममधून पाणी आणलं जातं एम I D सीच्या वतीनं आणि उद्योगांना पाणी दिलं माध्यमातून पाणी इथपर्यंत आणलं गेलं आणि या ज्या टाक्या आहेत त्या टाक्यांमध्ये पाणी जमा केलं जातं. बांधकाम जे सुरू आहे आणि इथं नंतर प्रोडक्शन जे सुरू होईल त्यासाठी हे पाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे पाण्याचे साठवण करण्यासाठी ही फॅसिलिटी होती. या ज्या टाक्या दिसत आहेत या टाक्या पत्र्यांनी तयार केलेल्या होत्या, त्यामुळे यातली ही टाकी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आणि याच्या खाली तीन लोक जे आहेत दबून त्यांचा मृत्यू झाला आणि आठ जण जखमी झालेले आहेत. सायलोची एक टेक्नॉलॉजी असते. सायलो म्हणजे मोठे मोठे सायलो तयार केले जातात. त्या सायलोमध्ये तेल असेल किंवा इतर द्रव्य जे आहे ते फॅक्टरीमध्ये ठेवलं जातं, पण या ठिकाणी सायलो न तयार करता पत्रे लावलेले आहे. त्यामुळे जे पत्रे पाहतोय आपण या पत्र्यांमुळे हे पाण्याची कॅपॅसिटी, पाण्याची घनता जी जास्त असते तेलापेक्षा, त्यामुळे पाणी जेव्हा याच्यात ठेवलं तेव्हा ही टाकी कोसळ कोसळली. त्यामुळे सायलो तयार करण्यासाठी जे तंत्रज्ञान वापरलं जातं ते तंत्रज्ञान इथं वापरलं न नसल्यामुळे ही घटना झाल्याचं प्राथमिक तपासामध्ये उघड झालेलं आहे. त्यामुळे नुसते पत्रे इथे लावून ही या टाक्या तयार केल्या गेल्या. त्यामुळे पाण्याचं वजन हे जास्त असतं, त्यामुळे या टाक्यांमध्ये जेव्हा पाणी भरलं गेलं तेव्हा यातली ही टाकी पूर्णपणे कोसळली. त्यामुळे आता तीन जणांचा मृत्यू झाला आहे आणि आठ जण जखमी आहेत, त्यांना माया हॉस्पिटल जे आहे बुटीबोरी तिथं दाखल करण्यात आलेलं आहे. हा जो प्रकल्प आहे हा आवाडा कंपनी जगातली ज्या प्रमुख कंपन्या आहे सोलर पॅनल तयार करण्याच्या त्यापैकी एक आहे. त्यामुळे आवाडाच्या वतीनं हे सब करण्यासाठी, त्यामुळे कन्स्ट्रक्शनचं जे काम जी कंपनी करते आहे त्या कंपनीनं इथं पाण्याची सोय करण्यासाठी, पाण्याच्या स्टोरेजसाठी ज्या टाक्या उभारल्या त्या सायलो सारख्यांना उभारता अशा पत्र्या लावून उभारल्यामुळे ही अपघात हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती पुढे येत आहे. त्यामुळे तीन कामगारांचा मृत्यू झाला आहे आणि आठ कामगार जे जखमी झालेले आहेत.
बरोबर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी प्रवीण.
तर टाकी कोसळून तीन कामगारांचा मृत्यू झालेला आहे. तर या दुर्घटनेमध्ये अनेक जण जखमी आहेत, त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. Nagpurच्या बुटीबोरी या एमआयडीसी मधील ही संपूर्ण घटना आहे. या कंपनीमध्ये अपघात झाला आणि अवादा कंपनीमधील या निर्माणाधीन जिथे काम सुरू होतं तिथली एक ही जी टाकी आहे ती कोसळली आणि त्यामध्ये तीन कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला.